भामा आसखेड धरण लाभ क्षेत्रातील भामा नदीवरील सर्वच बंधारे जीर्ण झाल्याने मोठ्या प्रमाणात गळती सुरू होती. स्थानिक शेतकरी तात्पुरती डागडुजी करत होते. मात्र याबाबत सन 2019 पासून या सर्व बंधाऱ्याचे नूतनीकरण व्हावे म्हणून पाठपुरावा करत असताना निधी उपलब्ध होत नव्हता. शेवटी महापालिका पुनर्स्थापना निधीतून निधी उपलब्ध झालाय. आंबोली, काळूस व भोसे येथील बंधाऱ्याचे काम सुरू आहे. अन्य बंधारे कामे देखील प्रस्तावित असल्याची माहिती यासाठी पाठपुरावा करणारे जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कोडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कडपाटील. आज आपण खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये जी बंधारे आहेत आपले केटीवर बंधारे, त्याबाबत वर्षभरापूर्वी आपण सर्व धरणांचा एक आढावा घेतला आणि केटीवरचाही आढावा घेतला. तर भामा आसखेड धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये हे काळूसचा जो बंधारा आहे तो सगळ्यात मोठा बंधारा आहे आणि त्याच्या अंतर्गत 720 हेक्टरचं क्षेत्र ओलिताखाली येते. या बंधाऱ्याची अतिशय परिस्थिती बिकट झालेली होती. याला कधी देखभाल दुरुस्ती करण्यात आली नाही. इरिगेशन विभागाकडे पैसे नाही. आता भामा आसखेड धरण विकून म्हणजे महापालिकेनं जे विकलंय त्याचा पुनर्स्थापनेचा जो निधी आलाय तो तरी किमान टाकावा म्हणून आम्ही वारंवार पाठपुरावा करत होतो. 2019च्या आपण आता दाखवतच आहात की 19 साली कसं स्थानिक शेतकऱ्यांनी इथं याची देखभाल दुरुस्ती केली. त्याच्यानंतर वारंवार देखभाल दुरुस्ती दरवर्षी शेतकरी येऊन करायचे, कारण की त्यांना पाण्याची गरज होती. प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. मागील काळामध्ये नुसत्या वल्गना झाल्या, परंतु निधी प्रत्यक्षात आला नाही. तर याबाबत आम्ही सातत्याने पाठपुरावा करून त्यांना म्हणलं, महापालिकेचा जरी असेल, आता महापालिकेला तुम्ही विकलंयच आहे धरण, तर आता महापालिकेचा जो निधी आहे तो किमान इकडं वापरावा, कारण की त्यांनी आस्तरीकरणासाठी काही निधी देण्याचं मान्य केलं होतं त्यांच्या कृष्णा खोरेच्या समितीच्या बैठकीमध्ये, बैठक क्रमांक 169 2023ला झाली. तर त्याला आम्ही विरोध केला की म्हटलं बाबा भामा आसखेडला आले पैसे, तुम्ही डाव्या कालव्याला डाव्या कालव्या माध्यमातून तिकडं शिरूरला पाणी जाणार. शासनाच्या मोठमोठ्या घोषणा होत्या, हजारो कोटी दिले, सुप्रमा दिली, मग ते पैसे वापरावे आणि हे पैसे इकडचे जे भामा आसखेडच्या अंतर्गत जे बंधारे त्यांची देखभाल दुरुस्ती करावी. तर या मागणीच्या अनुषंगाने मग आंबोलीचं काम झालं, काळूसचं आता काम सुरू होईल 1 जूनपासून. आता आपण जे बघितलंय ते 1 कोटी 83 लाखाचा अंदाजे अंदाजपत्रकीय त्याला खर्च अपेक्षित आहे. आणि पुढं भोशाचं मला वाटतं 70% काम झालेलं आहे, तर भोशाचं पण बंधारा आता चांगल्या प्रकारे होणार आहे. पुढं आमचं नियोजन आहे कोरेगाव, शेलू, त्यानंतर पिंपरी, वाकीचा, आता या काळूच्या मागे जो वाकीचा बंधारा आहे तो, असे सगळे बंधारे आम्ही पुनर्स्थापना निधीतून दुरुस्त करून घेणार. एव्हाना आम्ही बॅरेजचीच मागणी केली होती, परंतु आता त्याचं सगळं तांत्रिक आणि निरीची मान्यता यामध्ये नवीन जे काय आपल्याला करायचे.